आम्ही आता आमच्या रूम मध्ये आलो आहोत. बघा, ही अशी आमची रूम आहे.
हाय हाय.
हा, हाय हाय. <laughs> ते बघा, ही अशी आमची रूम आहे.
ही राणी आत्ती कशी झोपली, राणी आत्तू कशी झोपली.
हा, राणी आता तू कशी झोपली आहे ती सांगते. ते बघा, ही अशी रूम आहे. तर आता आम्ही जरा मस्त फ्रेश झालो आहोत. तर आता संध्याकाळी खाली गेल्यावर तुम्हाला खालचं दृश्य दाखवते. हाय मित्रांनो, आम्ही आमच्या रूममध्ये होतो, थोडा आराम केला. आता आराम करून आम्ही रूमच्या खा बाहेर आलो. तर खूप पाऊस पडला इथे, बघताय खूप पाऊस पडत होता. आता जरा आम्ही जरा खाली येऊन थोडं फिर फिरतोय. तर इथे काय काय तुम्हाला मी दाखवते. तर माझा ब बघा,
मी येतो म्हणले.
कारण कारण खूप जोरात पाऊस पडत होता. ते इतकंच गार पण वाटतंय, थंडी वाजते आता. तर आता आम्ही बघू आता काय आहे बघण्यासारखं इथे, ते जरा फिरतो. तर तुम्हाला पण दाखवतो इथे काय काय आहे. हाय मित्रांनो, आम्ही खाली गेलो होतो, पण खाली पाऊस होता म्हणून आम्ही रिटर्न आमच्या रूममध्ये आलो, म्हणून खाली काही शूट केलं नाहीये. तर हे बघा, आम्ही पुन्हा रिटर्न रूममध्ये येऊन बसलोय. तर आम्ही सकाळी जाणार आहेत जेजूर जेजुरी गडावर. त्याचं दर्शन म्हणजे जर करू व्हिडिओ शूट करू दिली तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. तरी मी सकाळी तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवेन. तर हे बघा, हे आम्ही सगळे रूममध्ये आलो. ही आमची आहे रूम.
इथे बघा किती गाडी पाणी आहे.
तर हे बघा, हे आमच्या लॉजच्या बाहेरचं दृश्य आहे. तुम्हाला पुढची रूम दाखवते. आम्ही आमच्या रूममध्येच आहोत. आता सकाळी लवकर उठणार आहोत. सकाळी लवकर उठून आम्ही जे गडावर जाऊन सनी दर्शन घ्यायचं आहे आम्हाला.
दाखव मला. दाखव ना.
तर बघू आता सकाळी लवकर उठायला उठायचा प्रयत्न करू, कारण सोमवती अमावस्या असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी आहे जेजुरीला.
हॅलो.
तर खूप लाईन पण आहे, त्याच्यासाठी सकाळी लवकर उठून दर्शन घ्यावं लागणार आहे. तर आपण सकाळी भेटूया. Bye guys, good morning. आम्ही आता सकाळी एवढ्या लवकर उठून सनी आता चाललोय मंदिरात दर्शनासाठी.
येस, आम्ही खूप लेट आहेत, बट
खूप गर्दी आहे, कारण सोमवती अमावस्या असल्यामुळे खूप गर्दी आहे मंदिरात. तर आता पुढचा ब्लॉग तुम्हाला मंदिरात चढताना मंदिराच्या इथला सगळा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते.
तर सकाळी थोडा लेट झाला उठायला, खूप गडबड झाली म्हणून ब्लॉग नाही बनवला. म्हणून आता बिल रूममधनं खाली आल्यानंतर आम्ही आता ब्लॉग बनवतोय. तर चला आपण आता मंदिरात जाऊया. तर मित्रांनो, ही बघा, ही मंदिराची मागची बाजू आहे. मागच्या बाजूने आपण मंदिरात चाललोय. हे बघा, मागच्या बाजूने आपण वरती चाललोय, जेजुरी गडावर चाललोय. तर हे बघा,
हा, वर जाऊन पण भेटतं, वरती पण मिळतं.
हे बघा, इथे तळी भंडार मिळतो वरती तळी भरण्यासाठी.
पहिली पायरी तरी भंडारा घ्या, घ्या ताई तरी भंडारा घ्या, भंडार खोबरे घ्या, तरी भंडारा घ्या. पहिली पायरी गड चालू आलेला आहे, सुरुवात आहे इथून. घ्या घ्या ना साहेब.
तर इथून गड चढायला सुरुवात होणार आहे. तर हे ते इथे आम्ही भंडारा घेतोय. वरती जाताना तो भंडारा उधळत उधळत वर जायचंय. तर हा नंदी आहे. इथून वरती गडावर जायचंय, जेजुरी गडावर. हा जेजुरी गड आहे. हे बघा, आमची छोटी कशी वर चालली आहे. हे बघा क्रिशा, हाय. ते बघा, आमचा जेजुरी गड चढायची सुरुवात झाली आहे. ते बघा, पायऱ्या चढतोय आम्ही. भारी जेजुरी गड. खूप दोन का तीन वर्षाने मी आली आहे या गडावर. हे बघा, तर एवढा गड आम्ही चढून आलो आहोत. हे बघा, ही करा नदी आहे. ही जी नदी दिसते ना, ही करा नदी आहे. इथं देवांना आणून आंघोळ वगैरे घालतात. आता मंदिरात आरती चालू झाली आहे. खूप पायऱ्या आहेत, दम लागला. चला आपण अजून वर जाऊया. मित्रांनो, एवढ्या पायऱ्या चढून आलो. आता हे मल्हारीचं मंदिर आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. पण मित्रांनो, खूप टफ आहेत ह्या पायऱ्या चढणं. मल्हारीचं दर्शन घ्यायचंय तर या पायऱ्या चढायलाच हव्या. तर हे बघा, आता आपण मंदिरात एंट्री करू. तर मंदिरात व्हिडिओ काढण्यास अलाउड आहे की नाही हे माहीत नाही, तरी मी प्रयत्न करेन. मित्रांनो, फायनली आपण मंदिरात पोहोचलो आहोत. हे बघा, हे मंदिर आहे. खूप प्रमाणात गर्दी आहे, भरपूर प्रमाणात गर्दी आहे इथे. तर आपण पुढे जाऊया. हे बघा, हे मल्हारी मार्तंडाचं मंदिर आहे. मंदिर अजून पुढे आहे, मी तुम्हाला दाखवते. हा बाजूचा परिसर आहे, खूप प्रमाणात गर्दी आहे. तर हे बघा,
ते आरती नाही बाहेर, नेहमी असतं
आता आम्ही दर्शनासाठी लाईन लावतो, दर्शनासाठी लाईन लावतोय.
चला लवकर लवकर चला.
खूप प्रमाणात इथे गर्दी आहे, लाईन पण खूप आहे दर्शनासाठी.
इथून कडे पाठवला रस्ता.
खूप प्रमाणात इथे गर्दी आहे, लाईन पण खूप आहे दर्शनासाठी.
इथून कडे पाठवला रस्ता.
आणि पश्चिमेकडील दरवाजांचा वापर करावा. मंदिराच्या पाठीमागून आहे, याची भाविकांनी मंदिराच्या पाठीमागून आहे,
शुभम हे सगळं शूट करणार, मला पाठवणार, शॉर्ट मध्ये पाठवणार.
जय मल्हार, जय खंडेराया. धन्यवाद. आलेल्या सर्व भाविकांचे श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
नवरी आहे ना तिथे? नवरी आहे.
भाविकांनो, रांगेत चला, रांगेत चला.
आपण लय लांब उडी मारत आहोत.
त्या भाविकांनी घरातून खाली जाण्यासाठी पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील दरवाजांचा वापर करावा. मोफत लाईन मंदिराच्या पाठीमागून आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी. मंदिर परिसरात कोणीही दक्षिणाशक्ती केल्यास श्री मार्तंड देव संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
कर्मचारी आपल्या सेवेसाठी
त्यांच्याशी सौजन्याने वागा. जय मल्हार, जय खंडेराया. धन्यवाद.
जय मल्हार.
आलेल्या सर्व भाविकांचे श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
मंदिराच्या बाहेर आलोय, आमचं दर्शन घेऊन झालंय. मंदिराच्या आत काय व्हिडिओ काढू देत नाही, तर आम्ही आता बाहेर आलोय. तर प्रदक्षिणा घालतोय. तर एक प्रदक्षिणा मारायच्या मंदिराला प्रदक्षिणा घालतोय. खूप प्रमाणात गर्दी आहे, बापरे खूपच गर्दी आहे इथे. हे बघा, तर आम्ही प्रदक्षिणा मारतोय मंदिराला. आमचे फॅमिली अर्धी पुढे गेली आहे. हे बघा, हे तुळशी वृंदावन.
ज्या भाविकांचं देवदर्शन झालं असेल घरातून खाली जाण्यासाठी पूर्वेकडील आणि
तर मंदिराला प्रदक्षिणा मारतोय आम्ही.
जावा तुम्ही, मी येतो लघवीला जाऊन.
पश्चिमेकडील दरवाजांचा वापर करावा. मोफत लाईन मंदिराच्या पाठीमागून आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी.
ते बघा,
मंदिर परिसरात कोणीही दक्षिणाशक्ती केल्यास श्री मार्तंड देव संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
पण खूपच भारी वाटतं दर्शन घेऊन, तर एकदमच भारी. तर दर्शन पण आमचं खूप मस्त झालंय.
त्यांच्याशी सौजन्याने वागा. जय मल्हार, जय खंडेराया.
तर हे मंदिर
धन्यवाद.
तर आता आम्ही खाली उतरणार आहोत मंदिराच्या.
आलेल्या सर्व भाविक भक्तांनी
तर आमचं देवदर्शन झालेलं आहे.
मोफत लाईन मंदिराच्या पाठीमागून आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी.
तर आता आम्ही खाली चाललोय,
मंदिर परिसरात कुणीही दक्षिणाशक्ती केल्यास श्री मार्तंड देव संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
परतीच्या मार्गावर आहोत आता. तर आता आम्ही खाली उतरतो
कर्मचारी आपल्या सेवेसाठी असून.
त्यांच्याशी सौजन्याने वागा.
कारण आमचं द दर्शन झालंय.
जय मल्हार.
तर आम्ही आता खाली उतरतोय. तर आमचं देवदर्शन झालंय. तर हे बघा, खाली उतरण्याचा मार्ग इथून बघा हे कसं वाटतंय, खूप भारी वाटतंय. तर आमचं देवदर्शन आता घेऊन आम्ही चाललोय. तर जेजुरीला येऊन खूप मस्त वाटलं. तर मी आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. तर तुम्हाला कशी वाटली जेजुरी गडाची सफर ते नक्कीच कळवा. धन्यवाद.